गुरुदेव डेअरी बोला अनुभवाचे. मी <clears throat> आतापर्यंत गाईच्या शेतीच्या विषयाने अनेक व्हिडिओ टाकलेत, पण एक काही शेतकऱ्याचे प्रश्न आहेत, त्या प्रश्नावर फोकस करावे या हेतूने इथून पुढे एक 4-5 व्हिडिओ टाकत आहेत. सर्व शेतकऱ्यांनी ते बघावेत, आवर्जून बघावे. तुमची खरी समस्या काय, आपण कुठं फसतोय, आपल्याला अडचणी काय आहेत, सरकार दरबार या समस्या कोणी मांडायच्या का, याच्यासाठी हा व्हिडिओचा आटास करत आहे. असे एक मी इथून पुढे एक 4-5 व्हिडिओ टाकन, जरूर आपण बघावं, माझं चॅनल सबस्क्राईब करावं, त्याला काहीतरी आयकॉन वगैरे काय बटन असतं ते पण दाबून आमचं जरा मोटिवेशन वाढवावं, आम्हाला हौसला वाढतो व आपलं कोणीतरी बघतंय. मग जर कोणी बघत असेल, समोर तो ऐकणारे आहेत, मग सांगणाऱ्याला मजा येते. कीर्तन सांगते समोर कोण ऐकत नाही, कोणी ऐकावं, मग सांगण्याला उत्साह वाढत नाही, आत्मविश्वास डळमळतो. मी जे व्हिडिओ टाकतो ते शेतकऱ्याच्या हिताचे असतात, म्हणून ते तुम्ही सबस्क्राईब करून ते बघत राहा. आजचा व्हिडिओ विशेष रस्त्याच्यासाठी आहे. पूर्वी माझ्या आजोबाला 400 एकर जमीन होती. 400 एकरात काय आजोबा बैलगाडी कुठूनही न्या कुठेही जा, रस्त्याची अडचण होती का? नव्हती. पण त्याचे तुकडे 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 झाले. मग मेन रस्त्यापासून खालच्या तुकड्यापर्यंत जायला काय करायचं? याने अडवायचं, त्याने अडवायचं. महाराष्ट्रामध्ये हजारो शेतकरी रस्ता अडवतात, हजारो वकील रस्ता अडवण्याच्या कामात आहेत, हजारो शेतकरी रस्ता मागतात आणि त्यासाठी हजारो वकील रस्ता मागण्याच्या कामात आहेत. किती मोठा खर्च आहे हा, वेळेचा अपव्यय आहे, फार मोठं मनस्ताप आहे. सगळं काम सोडायचं, रस्त्याच्या तारखेला जायचं. रस्ता कुठं मागायचा? तहसीलदाराकडे मागायचा. तिथं फार मोठा भ्रष्टाचार आहे. ज्याचं पैसा त्याचं काम. मग आता ह्या गोष्टीला करायचं काय? पुन्हा जरी दिला त्याने रस्ता प्रांताकडं, अप्पर जिल्हा जिल्हा उपजिल्हाधिकाऱ्याकडं ठरलेला आहे त्याचं अपील, त्याने दिला, पुन्हा अप्पर जिल्हाधिकाऱ्याकडे ठरलेला आहे. अहो सुप्रीमपर्यंत रस्त्याचे केसेस गेलेत.
याला सरकारनं काहीतरी केलं पाहिजे. मुळात हे महसूलचे अधिकार काढून हे भूमी अभिलेखकडे दिले पाहिजे आणि जिथे रस्ते आहेत ते रस्ते दिले गेले पाहिजेत. प्रत्येक गट नंबरवरून च्या बांधावरून एक 8-10 फुटाचा रस्ता बांध असतोच आहे, पण अडवलं जाते, द्यावा आणि ते भूमी अभिलेखनं द्यावा आणि ते पण नकाशामध्ये समाविष्ट करावं मोजणीमध्ये की बाबा हे तुटक रस्ता आहे इथं. शिवरस्ते आहेत, दोन गावची शिव आहे. ॲक्च्युली ती शिव 33 फुटाची असते आणि ते सोडून बाकीचं क्षेत्र असते, तरी पण शिवला रस्ता माझं तिथपर्यंत, माझं तिथपर्यंत आहे, तुम्ही इथून जायचं नाही. राजकीय हेवा द्यावे, कौटुंबिक हेवा द्यावे, भावकी, अशा अनेक प्रकारनं हा रस्ता अडवला जातो. मग शिवरस्ते सरकारने रिकामे करून दिले पाहिजेत, पण ते होत नाही आणि याच्यासाठी फार मोठा त्रास होतो. आणि जी रस्ते उपलब्ध आहेत त्याला पण अडवलं जातं आहे. रस्त्याचे एक 2-4 प्रकार आहे ग्रामीण रस्त्यामध्ये, तेही तुम्हाला माहीत असावं कायदेशीर. नकाशामध्ये आपल्या गाव नकाशा असतो, शेत नकाशा असतो, याच्यामध्ये एक बारीक तुटक रेषा असते, एकेरी एक तुटक रेषा, तो जुन्या पद्धतीचा एक पाऊल रस्ता असतो. हे काय झालेलं आहे, जवळजवळ इंग्रजांनी जी मोजणी केली, आपल्या सरकारनं अजून संपूर्ण मोजणी केलीच नाही. खरं म्हणजे अनेक कारणानं हे मोजणी व्हायला पाहिजे. संपूर्ण एकदा महाराष्ट्र मोजला गेला पाहिजे आणि गट, सबगट, हिस्से हे सगळे मोजून त्यांची हद्दी कायम करून देणे आणि मग हे तंटे बकेडे भांडणं हे सगळे मिटवले गेले पाहिजेत, बंद झाले पाहिजेत, तर आपल्याला सुख लागेल. सिंगल रस्ता असतो तो पाय रस्ता असतो, त्याला जुन्या पद्धतीने इंग्रज काळामध्ये भाकरीचा रस्ता म्हणतात, पण त्याची रुंदी त्याने 8 फूट ठेवलेली आहे. त्या 8 फुटावर सुद्धा आपण आपला ट्रॅक्टर, छोटा ट्रॅक्टर, बैलगाडी, पाऊल रस्ता, फटफटी, मोटरसायकल नेऊन जाऊ शकतो, पण तोही अडवला जातो. दुसरा रस्त्याचा प्रकार आहे ग्रामीण रस्त्याचा, डबल पण तुटक रेषा, तो गाडी मार्ग असतो. डबल आहे पण तुटक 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 दोन रेषा त्या नकाशामध्ये मारलेल्या असतात. माहिती करून घ्या कायदा. त्या दोन डबल रस्ता असतो तो गाडी मार्ग आहे. शेत रस्ता, बैलगाडी मार्ग. पूर्वी बैलगाड्या होत्या ना, इंग्रजी काळामध्ये बैलगाड्या होत्या, आता आहे ट्रॅक्टर, पण त्यावेळेस ज्यावेळेस मोजलं त्यावेळेस त्याला म्हणून त्याला गाडी मार्ग म्हणतात. तो 16.5 ते 20-21 फुटाच्या दरम्यान रुंदी त्याची ठरलेली आहे. तिसरा रस्ता आहे तुटक नाही परंतु सरळ दुहेरी रस्ता आहे.
तो गाव मार्ग आहे, या गावावरून त्या गावाला असे रस्ते आहेत ते. आणि ते रस्ते आहेत 22 ते 30 फुटाचे, सरळ, तुटक नाही परंतु सरळ आहे. अशा तीन नमुन्याचे रस्ते आपल्या ग्रामीण भागामध्ये आहेत. मग जे वहिवाटीचे रस्ते आहेत आपल्या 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 शेतातून, त्याचंही नकाशामध्ये खून नाही आहे, पण वहिवाट आहे. अचानक कोणीतरी शेत विकलं, तुझा माझ्यात रस्ता नाही आहे, मग ती वहिवाट सिद्ध कशी करायची? तर आत्ता अलीकडच्या काळामध्ये ते रस्ते सॅटेलाईटमध्ये दिसतात, तिथं बाबा वहिवाट होती, मग ते सॅटेलाईटचे नकाशे काढायचे आणि सरळ तहसीलदारला सादर करायचं किंवा पोलीस स्टेशनला सादर, या बाबा माझा इथं वहिवाटीचा रस्ता आहे ना, अडवतो ह्या, याच्यावर केस झाली पाहिजे. तो सॅटेलाईटचे पुरावे तुम्ही काढल्यास तुम्हाला तो पुरावा होऊ शकतो. तो नकाशा तिथे दिसला, रस्त्याची खूण असते, बाबा इथं आमची वहिवाट आहे. मग वहिवाटीचा रस्ता वहिवाट जो आहे, त्या रस्त्याची वहिवाट असते, ते त्याच क्षेत्रामध्ये समाविष्ट असतो. म्हणून तो शेतकरी काय करतो, माझं शेत आहे. अहो हो, तुझं शेत आहे, परंतु माझी रस्त्याची वहिवाट आहे. तर अशा पद्धतीचे हे रस्ते आहेत आणि याचं अतिशय फार मोठं शेतकऱ्याचं नुकसान होतं आहे. सरकारने रस्ते करून दिले पाहिजेत. हा झाला एक रस्त्याचा प्रश्न आहे. अनेक प्रश्न आहेत. एकेका प्रश्नाचं मी उपापोह अनेक पुढच्या भागामध्ये करत आहे. परंतु याच्यामध्ये शेतकऱ्यांनी विचार करायचा आणि आपल्या कायद्यानुसार आपले आपले रस्ते मागून घ्यायचं. भांडण तंटा न करता आपले रस्ते झाले पाहिजेत आणि ह्या सरकारने आपल्याला हे रस्ते करून दिले पाहिजेत. भेटूया पुढच्या भागामध्ये.